इथे एवढं भव्य प्रस्थ असेल मला ह्याची कधीच म्हणजे आयडियाच नव्हती. ऐकून होतो आपण, टीव्हीवर बघून होतो. तर मला असं वाटतं की मी इथे येऊन खूपच मोलाचं काम केलं. ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा, जेवढे <laughs> कोर्सेस आहेत मी असं सांगू त्या सगळ्यांनी इथे यावं आणि फक्त बघावं की ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज होतात. मी डॉक्टर स्मिता नितीन टाकरखेडे, मी कल्याणच्या आदर्श शिक्षण मंडळाच्या संचलित Ideal College of Pharmacy and Research या संस्थेत प्रिन्सिपल म्हणून काम करते. मी ब्रह्मकुमारी या संस्थेसोबत मागल्या 2 वर्षापासूनच अटॅच झालेले आहे. ॲक्च्युली कल्याणमध्ये जी आमचे सेंटर्स आहेत त्याच्यात 3-4 सेंटर्स आहेत कल्याण वेस्टमध्ये, पण माझ्या घराजवळच सेंटर होतं, पण मला त्याची कल्पना नव्हती की इतक्या माझ्या घराजवळ सेंटर आहे. आणि मी ते शोधत राहिली की इथे असेल तिथे असेल म्हणून. पण जेव्हा पहिल्यांदा त्या सेंटरमध्ये मी गेली तेव्हा मला जो पहिले दिदींनी ग्रीट केलं ओम शांती म्हणून, त्या ओम शांती या 2 शब्दांनीच मी एवढी भारावून गेले आणि त्या शब्दांसोबत वाहावत मी असं वाटतंय मला की या मधुबनपर्यंत पोहोचलेले आहे. मागल्या वर्षी पण दिदींनी मला एका कॉन्फरन्ससाठी सजेस्ट केलं होतं यायच्यासाठी. ती स्पार्कविंगची रिसर्च कॉन्फरन्स होती आणि आमच्या कॉलेजमध्ये खूप फार्मसी कॉलेज असल्यामुळे भरपूर रिसर्च चालू असतं. तर त्यांनी राणी दिदींनी, पवित्रा दिदींनी मला सांगितलं होतं की तुम्ही पण आणि तुमच्या स्टाफनी पण तिथे जा आणि खूप उत्तम प्रकारे ते कॉन्फरन्समुळे तुम्हाला फायदा होईल. पण मागल्या वर्षी काही जाणं झालं नाही. तर त्या बोलल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंगची आता सप्टेंबरमध्ये जी कॉन्फरन्स आहे ती तुम्ही जरूर अटेंड करा. त्याच्यानंतर मग जेव्हा ही कॉन्फरन्स अटेंड करण्याचा योग आला आणि इथे आलो आम्ही, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंग, आता प्रिन्सिपल म्हटल्यावर तो पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्हच काम आम्हाला करावं लागतं. प्रिन्सिपल असल्यावर मॅनेजमेंट, स्टुडंट्स, स्टाफ, फॅकल्टीज ह्यांच्यामध्ये राहून ते एवढं स्ट्रेसफुल लाईफ झालेलं असतं की त्या स्ट्रेसफुल लाईफमधनं आपण स्वतः कोण आहे हे विसरूनच गेलेले होते. इथे आल्यानंतर त्याचा एक अनुभव आला की भलेही लाईफ स्ट्रेसफुल कितीही असलं तरी ही कॉन्फरन्स अटेंड केल्यावर, इथले जे लेक्चर्स आहेत ते अटेंड केल्यावर आपल्याला असं लक्षात येतं की आपल्याला एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून काम करायचं आहे, पण त्याच्यासोबतच आपल्याला बाकी लोकं आपल्यासोबत किंवा आपल्या अंडरची काही कामं करतात त्यांचा पण एक कारण असं नाही व्हायला पाहिजे ना की मी स्वतः ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून एक काम करते आहे, पण माझ्या खालच्या लोकांना पण मला तो त्याच दर्जानी आणि त्याच रिस्पेक्टनी वागणूक द्यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कॉन्फरन्समध्ये मी शिकले. आणि मेडिटेशन करून म्हणजे जे ट्रॅफिक सिग्नल एक एक तासांनी त्यांनी केलं की आपल्याला स्वतःला 1 मिनिटाचा तरी वेळ द्यायचा, 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा वेळ द्यायचा, म्हणजे जे आपले युजलेस थॉट्स जे आपल्या बॅक ऑफ माइंडमध्ये चाललेले असतात ते त्याला कुठेतरी कंट्रोल करायचं आणि ते कंट्रोल करून मग पुढे आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यावर आपल्या स्वतःचाच विश्वास ठेवून पुढचं काम करायला घ्यायचं. आत्मबोध म्हणजे स्वतःला ओळखण्याची जी प्रक्रिया आहे, स्वतःला ओळखून मग काम प्रिन्सिपलचं असं असतं की प्रत्येकाला इन्स्ट्रक्शन द्यायच्या, पण जोपर्यंत मी स्वतःला ओळखून पूर्णपणे ओळखत नाही तोपर्यंत मी दुसऱ्याला कसं काय ओळखणार, आणि त्याच्यानंतर त्याच्याकडनं कामं करून घ्यायची आहेत मला. तर एक खूपच सुंदर लेक्चर होतं. त्या लेक्चरमध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलं की जोपर्यंत तुम्ही त्यांचे गुण तुम्हाला माहितीच अवगत करून घेणार नाही तोपर्यंत तुम्ही त्यांच्याशी तो सुसंवाद साधूच शकत नाही. जोपर्यंत सुसंवाद साधत नाही त्या प्रत्येक व्यक्तीचा हा गुण चांगला आहे, मग ह्याला मी हे करू शकते, त्या व्यक्तीचा तो गुण चांगला आहे, मी त्याला ते काम देऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी पण छोट्या छोट्या गोष्टी पण या कॉन्फरन्समध्ये सांगितल्या गेलेल्या आहे. इथे एवढं भव्य प्रस्थ असेल मला ह्याची कधीच म्हणजे आयडियाच नव्हती. ऐकून होतो आपण, टीव्हीवर बघून होतो, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला कळल्या होत्या, पण जोपर्यंत इथे स्वतः पाय ठेवत नाही कोणीच व्यक्ती तोपर्यंत इथल्या गोष्टी, इथे काय असतं, काय चालतं, Brahma Kumaris मध्ये आल्यावर किती मोठ्या प्रमाणावर ह्या गोष्टी होतात हे बाहेर लोकांना कळू शकत नाही. तर मला असं वाटतं की मी इथे येऊन खूपच मोलाचं काम केलं आणि त्याच्याबद्दल मी धन्यवाद देईल राणी दीदी आणि पवित्रा दीदींना की त्यांनी एकदा, दोनदा, तीनदा असं प्रकारे सांगत होत्या की कॉन्फरन्स अटेंड करा, आणि ती अटेंड केल्यावर नंतर आज लक्षात आलं की ह्या गोष्टी पण आपण आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायला लागतात. सशक्तीकरण प्रकार जो आहे तो प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाला, कारण की इथे वरपासून खालपर्यंत प्रत्येक ठिकाणी महिलांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. प्रत्येक ठिकाणी महिलांना आपली कामं काय करायची ती अवगत आहेत आणि कोणी कोणावर काहीही न बोलता न ओरडता सगळं एवढ्या मोठ्या प्रमाणावर, जवळजवळ मला जे माहिती आहे 25,000 लोकं इथे राहू शकतात, तेवढ्या लोकांना पूर्ण मॅनेज करायचं, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर प्रकारे इथे दिसल्या आहेत. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा, जेवढे <laughs> कोर्सेस आहेत मी असं सांगू, त्या सगळ्यांनी इथे यावं आणि फक्त बघावं की ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज होतात. मी माझ्या कॉलेजमध्ये स्वतः एक स्पिरिच्युअल क्लब म्हणून चालवते, जिथे स्टुडंट्सला आम्ही आध्यात्मिक नॉलेज थोडं त्यांचं वाढावं ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालय ह्यांनी आपल्या ओंजळीत जी सुवासिक टवटवीत फुलं घेऊन उभं आहे, त्याच्यातली एकच पाकळी आज माझ्या पदरात पडली आणि मी त्याचा सुवास घेतला आणि अशी भरपूर पुष्प, भरपूर फुलं मला मिळावीत हीच माझी एक अपेक्षा आहे आणि त्याच्याप्रमाणे मला काम करण्याला खूप आवडेल. धन्यवाद. ओम शांती.